रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. आटपाडी तालुक्यात वैभव पाटलांचे जंगी स्वागत करीत त्यांचा विजय पक्का असल्याचा दावा जनता देत आहे. खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे विधानसभेचे महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार साहेब गटाचे अधिकृत उमेदवार वैभव सदाशिवराव पाटील यांनी गेल्या दोन दिवस आटपाडी तालुक्यात गावनिहाय दौरा सुरू केलाय. यावेळी वैभव पाटलांना लोक डोक्यावर घेऊन गावच्या वेशीतून वाजत गाजत स्वागत करत आहेत. तळेवाडी, पात्रेवाडी, माळेवाडी, शेटफळी येथे ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने दादांचं स्वागत केले. ही परिवर्तनाची लाट असल्याचं जाणवत आहे. दरम्यान दादांची तुतारी आटपाडी तालुक्यात घुमणारच असा नारा दिला जात आहे. यावेळी तळेवाडीचे माजी सरपंच शरद म्हारगुडे यंदा वैभव दादांना आम्ही खांद्यावर नक्कीच घेणार, कुणी किती बी ताकद लावू द्या तरी सर्वसामान्य जनता ही वैभवदादांच्या पाठीमागे ठामपणे उभी असणार. यावेळी नामदेव शेठ सरगर, लक्ष्मण सरगर, विजय सरगर, भगवान म्हारगुडे यांच्यासह अधिक मान्यवर उपस्थित होते. तर पात्रेवाडी येथे अजय गायकवाड यांनी नेता आणि कार्यकर्ता यांची नाळ पाटील कुटुंबाने आजपर्यंत तीन पिढ्या राखली, त्यामुळे याची उतराई आम्ही भरघोस मतदानाच्या माध्यमातून नक्कीच करणार आहोत असं सांगितलंय. यावेळी माळेवाडी गावातील गणपत साळुंके, लालासो जाधव, प्रकाश गायकवाड, रामदास पवार यांनी यावेळी भाऊंचे जुने सहकारी दादा यावेळी तुमच्या बरोबर आहेत, त्यामुळे आपला विजय निश्चित झालाय. माळेवाडीकर एका छत्राखाली आलो आहोत म्हणजे परिवर्तन नक्कीच घडेल अशी ग्वाही दिली. महाराष्ट्रात यावेळी नक्कीच बदल घडतोय आणि आटपाडी तालुक्यात आम्ही सुद्धा बदल घडवून दाखवू. यावेळी वैभवदादांनी माझी उमेदवारी का आहे आणि आटपाडी तालुक्याची परिस्थिती यावर बोलताना विरोधकांना टोले लावले, कारण एक जण पैरा फेडण्यासाठी आणि तालुक्याची अस्मिता जपण्यासाठी निवडणूक लढवत आहेत असा भास करत आहेत, तर दुसरे वडिलांच्या सहानुभूतीवर आणि गद्दारी करून मिळवलेल्या खोक्यावर नेते विकत घेऊन निवडणुकीत उतरले. कोणतंही विजन नाही यांच्याकडे. गेली दहा वर्ष सलगपणे सत्तेत असूनही माझ्या युवक युवतींच्या हाताला रोजगार निर्मिती व्हावी यासाठी शून्य कर्तबगारी असलेली लोक एकत्र येऊन दहशत निर्माण करून मतदान मिळवण्याचा प्रयत्न करतायत. आटपाडी तालुक्यातील जनतेला दीड आमदारांच्या माध्यमातून काम करावे लागते. अर्धी आमदार आटपाडी तालुक्यात कामकाज पाहतोय तर एक आमदार राहिलेल्या मतदारसंघात असतो. थेट जनसंपर्क करून लोकांना विधायक काम करता येत नाही. नंदीला नमस्कार केल्याशिवाय शंकर पावत नाही, ही वस्तुस्थिती आहे. ही पद्धत मोडून काढण्यासाठी मी मैदानात आहे. ज्यांनी संस्था बंद पाडल्या त्यावर कोणी बोलत नाहीत, उलट माझ्या संस्थेवर व कर्मचारी यांच्यावर टीका टिप्पणी करतात. स्वतःची निष्क्रियता लपवण्यासाठी विरोधक आमच्यावर टीका करतायत, परंतु लोक हुशार आहेत, त्यांना त्यांची जागा मतदानातून नक्की दाखवून देतील. आम्ही मतदारसंघाच्या चौफेर विकासासाठी कटिबद्ध आहोत, असेही दादा म्हणाले. Bureau report, seven star news.